नमस्कार मित्रांनो, आज बनवते वरीच्या तांदळाचे डोसे. त्याच्यासाठी आहे ना मी ही वरीचे तांदूळ आहेत ना दोन तास भिजत ठेवले होते. व इकडे वरीचे तांदूळ घेतलेत आणि साबुदाणे घेतलेत. म्हणजे आपण डोशाला कसं तांदळाबरोबर उडदाची डाळ वापरतो, तर उडदाच्या डाळीचं काम साबुदाणे करणार आहेत. तर अगोदर आहे ना वरीचे तांदूळ आणि साबुदाणे धुवून घेते स्वच्छ. मी खरं म्हणाल ना तर अगोदर दोन पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. आता हे जे भिजत ठेवले म्हणून धुवून घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते. आता आहे ना हे छान बारीक करून घेते. ज्या वाटीने वरीचे तांदूळ घेतले होते ना तर अर्धा वाटी मी दही घेते, कारण मी इन्स्टंट बनवते. आपलं बघा हे जाडसर वाटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना हे दही टाकून छान फेटून घेते. थोडंसं पाणी टाकले आणि आता हे छान मिक्सरमध्ये फिरून घेते. बघा आपलं बॅटर किती छान तयार झाले. बाउलमध्ये काढून घेते. बॅटर आहे ना मी दोन ह्याच्यामध्ये बनवलं, कारण पहिल्या ह्याच्यामध्ये पूर्ण झालं नाही. बघा हे आपलं किती छान तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ टाकते. बघा पॅन छान तापला होता आमचा पहिला ना Dosa बरोबर झाला नाही, म्हणजे तापताना हे झालं. आता हा आपल्याला आपल्या डोशासारखा हलवता येणार नाही. झाकण लावल्यानंतर काय होतं, वरून जो Dosa कच्चा वाटतो आपल्याला तो कच्चा हो राहत नाही आणि छान शिजला जातो. बघा आपली वरची बाजू छान शेकलेली आहे, म्हणजे सुकलेली आहे आणि Dosa सुद्धा बघा किती छान. तर मी हा दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेते.
त्याच पिठाची आहे ना मी इडली सुद्धा ठेवलेली आहे. आपला पहिला Dosa छान तयार झालेला आहे, काढून घेते. Dosa बघा किती छान तयार झालेला आहे. असेच आहे ना सगळे डोसे मी अगोदर करून घेते. इकडे ना मी बटाटे शिजवून घेतलेत आणि छान फोडी करून घेतल्यात. तर मी डोसे बनवते म्हणून बटाट्याची भाजीसुद्धा बनवतेय. बटाट्याची भाजीसुद्धा छान तयार करून घेतलेली आहे. आणि एक आहे ना आपण गाडीवर जसा Dosa खातो ना तसाच घरी बनवतेय, पण उपवासाचा. माझ्याकडे ना लाल मसाला आहे, हा सुद्धा मी घरी कुटलेला आहे, पण याच्यामध्ये अजिबात मसाले नाही आहेत भरलेले. थोडासा टाकतेय. अगोदर आहे ना आपल्याला एक बाजू छान शेकून घ्यायची आहे, म्हणजे लालसर करून घ्यायची आहे. तसं आपल्याला आहे ना दुसरी साईड सुद्धा पलटून घ्यायची आहे. बघा दुसरी साईड जी पलटी केली होती बघा हलकीशी फ्राय झालेली आहे, म्हणजे हलकीशी सुकलेली आहे. ही जी बटाट्याची भाजी मी घेतली आहे ती भाजी ह्या डोशावर ठेवते. तुम्ही जर बटर खात असाल तर तुम्ही बटरचा वापर करू शकता. बघा आपला मसाला Dosa सुद्धा छान तयार झालेला आहे, काढून घेते. बघा आपला मसाला Dosa तयार झालेला आहे आणि इकडे मी साधे डोसे सुद्धा बनवलेले आहेत. बघा आपला साधा Dosa सुद्धा किती छान तयार झालेला आहे. इडली सुद्धा मी बनवली आहे ह्याच पिठापासून, पण अजून ती तयार झालेली नाहीये.
आणि बरोबर बटाट्याची भाजी. भाजीमध्ये मी शेंगदाणे वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे, फक्त मिरचीचा वापर केलेला आहे. मित्रांनो, उपवासाचे म्हणजे वरीच्या पिठापासून बनवलेले हे डोसे, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. Masala dosa जो बनवला आहे तो सुद्धा बघा.